नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि मी 3 केळं घेतले त्यानं गूळ. केळं आपण बारीक कट करून घेऊया. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. एक चमचा मी तूप घातलं होतं. चांगली परतून घ्यायची तुपामध्ये. गूळही मी चिरून कट करून घेतला आहे, म्हणजे चिरून घेतला आहे बारीक बारीक. तुम्ही किसून पण घेऊ शकताय. हा गूळ घातल्यामुळे आपलं मिश्रण जास्त पातळ होतं आहे. त्यासाठी आपण 1 चमचा बेसन पीठ वापरणार आहे. केळाचं आणि गुळाचं जास्त मिश्रण पातळ होतं आहे. आता आपण जायफळ किसून घालूया. अगदी सोप्या पद्धतीने आपण केळाच्या पोळ्या बनवतोय. अगदी टेस्टी लागते ते बघा, एकदा बनवून बघा, खूप भारी लागते त्या. मिश्रण चांगलं आपलं दाटसर होऊ द्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपण बनवणार आहे. इथं मी कणिक मळून घेतलेली होती. छोटे छोटे गोळं करायचं आणि पोळी लाटून घ्यायची. आपण पुरणाच्या पोळीसारखी नाही लाटायची, ही जरा वेगळी आहे. मिश्रण पातळ असल्यामुळे पुरणाच्या पोळीसारखं आपल्याला भरता येत नाही, पण आपण अशा पद्धतीने पोळी आधी पहिली लाटून घ्यायची. मग मी 2 पोळ्या अशा छोट्या छोट्या लाटून घेतल्या त्या. तुम्ही रवा पण ह्यात वापरू शकताय मिश्रण घट्ट व्हायला, पण मी नाही वापरलं. आपण आता ह्याच्यावर सारण भरून घेऊया आणि सर्वीकडे आता पसरून घ्यायचं. असं चमच्या साहाय्याने आपण पसरून घ्यायचं, पण हाताने पण घेऊ शकता, पण हाताने जास्त चिकट असल्यामुळं आपल्या हाताला चिकटतं ते. केळं पण चिकट असतात ना, गोळून केळं. असं चमच्यानं सर्व बाजूंनी पसरून घ्यायचं व्यवस्थित, पार किनाऱ्यापर्यंत पसरून घ्यायचं. आणि त्याच्यावर दुसरी पोळी ठेवूया आपण आणि बोटाने असं प्रेस करत राहायचं, कडा चिटकवून घ्यायच्या. अगदीच पुरण भरते तशी ही पोळी बनते बघा. तव्याला आपण तूप लावून घेऊया. तुम्ही तुपाचा वापर करा, तेलाचा वापर करा, चालते काही नाही. आता तव्यामध्ये आपण पोळी टाकून घेतली, तर पलटी करून घेऊया. आता वरून आपण तूप लावून घेणार आहे. वरून खाली खाली तूप लावून घ्यायचं व्यवस्थित असं.
ही पोळी चवीला अप्रतिम लागते, तुम्ही नक्की एकदा करून बघा. बघा, आपली पोळी तयार झाली. अशा मी दोन पोळ्या करून घेतल्या त्या 2-3. आपण पोळीवर तूप घालून घेऊया. तुम्ही दुधासोबत पण खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. बघा तुम्हाला हो का सारण फार कडपर्यंत पोचले गेले, सगळीकडे गेले, पसरले आणि मऊ आणि लुसलुशीत झाले ते आपल्या पोळ्या, ह्या केळाच्या पोळ्या. रेसिपी धन्यवाद, बाय बाय.